चला मैत्रिणी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. वर आले आहे आता. झाडांची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. अजून उन्हाळ्याची सुरुवातच झाली, पण एवढी ऊन होत आहे ना आता, तर झाडं थोडे सावलीच्या साईडने ठेवून.
माझी दिनचर्या सुरू झाली ना, मला बागकामाची खूप घाई होते.
चला मैत्रिणींनो, काल पान तर तयार झालेलं होतं, पण पानाला छान असा आकार देण्यासाठी जे गोष्ट करायची ती राहिली होती. आता बघा मी काय करते ते तुम्हाला दाखवतेच. बघा, ही लेस आणली आणि लेस मला अशी मिळाली, कारण इथे जवळ जे मिळाली ना तेच मी आणले, काही लांब गेले नव्हते घ्यायला. आणि आता हे लावल्यावर मी दाखवते तुम्हाला आपलं हे पान किती सुंदर होणार आहे ते.
आणि नंतर बघा तुम्ही या पद्धतीने मी लेस लावून घेणार आहे. दोन्ही म्हणजे आपण उलटी सुलटी साईड केली तरी चालेल, पण बघा इथून सुरुवात केली आहे मी आणि खालीपर्यंत अशी पूर्ण लेस लावते. ही लेस लावल्यामुळे आपलं पान खूप छान दिसणार आहे. आणि बघा घरच्या घरी ब्लाऊज पीसचा आपण असा उपयोग करू शकतो आणि आपल्या घरच्यासाठी सजवण्यासाठी वस्तू बनवू शकतो. कारण माझ्या दिनचर्यामध्ये हे पण माझं रुटीन असते. मी काय करते, दुपारी वगैरे चार वाजता, साडेतीनला, माझं तीन वाजता असं जसं काम असलं ना तसं मी हे करायला बसत असते. आपल्या घरच्या घरी वस्तू करायच्या आणि नवीन नवीन त्यात मला आनंदसुद्धा मिळतो आणि छान पण वाटते आपण आपण असं नवीन नवीन बनवलं की. आणि नंतर आहे ना आपण मी विचारते पण मुलीला, का गं हे असं चांगलं दिसेल का? ती म्हणे आई मधात पण असं एक लेस लाव, छान वाटेल म्हणे. मग तिच्या विचाराप्रमाणे मी अशी लेस लावली. आणि त्याच्यानंतर मी आहे ना मला असं वाटलं की एक स्वस्तिकसुद्धा करून घ्या, कारण ही लाईन आलेलीच होती. त्याच्यामुळं म्हटलं मधात असं ठेवते आणि छान स्वस्तिक करून घेते, छान दिसेल ती पण. आणि बघा या पद्धतीने मी छान अशी स्वस्तिकसुद्धा बनवून घेतली, कारण स्वस्तिक वगैरे आपण शुभ मानतच असतो. लेस उरली तर ते लेसचा म्हटलं उपयोग करावा, कारण दुसऱ्या साईडनं तर पुरणार होती, म्हणून मी एकाच साईडनं अशा या पद्धतीने छान अशी आपली एक स्वस्तिकसुद्धा तयार झाली. आणि स्वस्तिकनंतर आहे ना तुम्हाला हे दाखवते मी, थोडीशी लेस उरली आणि त्याचाही मी उपयोग केला, कारण आपलं कसं असते प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर उपयोग झाला पाहिजे असं असते. आणि जसं आयडिया सुचते तसं मी करतच असते. बघा आता हे आपलं छान असं तयार झालेलं आहे आपलं. आणि तुम्ही बघू शकता सर्व झाल्यावर तुम्ही पण म्हणाल खूप छान, एका ब्लाऊज पीसपासून एवढं छान होत होतं ना, मलासुद्धा वाटलं नव्हतं इतकं छान होईल. कारण हिरवा कंच रंग असे मला काही वस्तू कापड दिसते ना मी सांभाळून ठेवत असते. हे पण एका साडीमधलं आलेलं होतं आणि कापड खूप मोठा होता आणि ते पण लक्षात नाही कोणत्या साडीमधलं होतं तर, पण मी व्यवस्थित ठेवलं. बघा या पद्धतीने सगळीकडनं मी स्वस्तिक अशी जोडून घेते. आपल्या आवडीप्रमाणे आपण असे सर्व कामं करू शकतो. मध्ये मध्ये सुई संपणं म्हणजे दोरा संपणं वगैरे चालूच असते. आणि नंतर मी रंग हिरवा घेतलेला आहे थोडा लावून, पहिलं दुसराच रंग होता माझा, तर रील पण बदलवणं चालू राहते. शिवणकामामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी चालूच असतात, पण आपल्याला आवड असली ना त्याचा थकवा मात्र जाणत नाही आणि छान वाटते. आणि तुम्ही जर एक कमेंट केली ना तर माझा आनंद अजून जास्त वाढतो, म्हणून नक्की कमेंट करा आणि माझं हुरूप वाढवा. आणि आता इकडचीच लावायची राहिली, एवढी लावून घेते, मग तुम्हाला दाखवते आपलं कसं झालं तर पान तयार. केळीचं पान नैवेद्यासाठी खास बनवलेलं आहे मी.
मैत्रिणींनो बघा असं झालं आपलं केळीचं पान, खूप छान झालं आहे. आणि मी आहे ना लेस उरली होती म्हणून थोडी स्वस्तिक पण काढलेली आहे. बघा इथं लाईन आलेलीच होती म्हणून इकडे लावलं आणि इथे लावलं. अशा पद्धतीने छान असं शुभ पण आहे आणि छान पण दिसेल. आणि घरच्या घरी आपण अशा वस्तूचा घरच्याच वापर करून करत असतो. मागच्या साईडनं मी असं ठेवलेलं आहे, तुम्हाला वाटेल तर मागच्या साईडनं सुद्धा करू शकता तुम्ही, तुम्हाला वाटेल तसं शुभ लाभ सुद्धा लिहू शकता.
आणि बघा तुम्ही हे असं चौकोनी कापड होता ना, त्याच्या एका साईडनं डबल कापड लावलेलं आहे मी, एकावर एक ठेवला. मग असं फोल्ड करून घ्यायचं शिलाई मारून चौकोनी, आणि हे छोटंसं आसन तयार होईल, कारण कापड थोडासा उरला होता आणि लेस पण थोडीशी होती, उपयोग पूर्ण करायचा होता. आणि बघा किती छान आपला चौकोन तयार झालेला आहे. आणि कोपरे असे एका सुईच्या साहाय्याने छान असे करून घेते आणि शिलाई मारून बघा इथं एवढीच लेस होती आणि इथं लावून घेते.
आणि बघा या पद्धतीने छान तयार झालेलं आपलं
अजून थोडासा तुकडा उरला, त्याचा पण कसा उपयोग करता येईल ते मी दाखवते.
आणि खूप छान पण दिसते सर्व झाल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवतेच मी.
आता हे जे बनवतो ना आपण, हे आपण देवासाठी आसन म्हणून उपयोग करू शकतो, समय ठेवण्यासाठी उपयोग करू शकतो. त्याच्यासोबत अजून पुढे दाखवते मी कोणता कोणता उपयोग आपल्याला करता येईल हे छोट्याशा गोष्टीचा. बरेचदा असे तुकडे उरत असतात, याचा आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करू शकतो. आणि ह्या कापड थोडासाच उरला होता, म्हटलं चला हा पण उपयोग करूनच घेऊ आज.
आणि असे दुपारच्या वेळेस आपला छान असा वेळ जाऊ
जाऊ शकते असे छोटे छोटे कामं केल्यामुळे. आणि आपल्या आवडीचं काम तुम्ही पण सुद्धा सुरू करा, केलं नसेल तर. आणि बघा किती छान तयार झालेलं आहे आपलं. आणि अजून थोडासा कपडा उरलेला आहे, त्याचा काय उपयोग, लेस बघा किती छोटी उरलेली आहे, पण याच्यापासून बघा मी अशी फोल्ड करून घेतली. आता याला अशा प्लेट प्लेट तयार करणार आहे आणि एक छोटासा छान असं देवीला ड्रेस होणार आहे, कारण कापड थोडासा होता आणि लेस तर अगदीच छोटीशी होती. आता बघा याचाच तरीही उपयोग करून घेतलेला आहे मी पूर्ण, कारण आपल्याला पुरेपूर सर्व गोष्टीचा उपयोग तर करायचा असते. बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड केल्यानंतर बघा हा ड्रेस किती छान होते ते पण तुम्हाला दाखवते मी.
कपडा उरला होता म्हणून मी असं चौकोनी कापडाचं आसन सुद्धा केलं. याच्यावर आपण समई ठेवू शकतो किंवा देवाला सुद्धा आसन म्हणून वापरू शकतो. आणि दुसरं म्हणजे अजून छोटासा तुकडा उरला तर त्याचं मी असं छान असं ड्रेस शिवला आहे बघा. आणि इथे नाळे मी असे बांधले, तुम्ही कपड्याचे सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपला ड्रेससुद्धा झालेला आहे. आणि लेससुद्धा एवढीच उरलेली होती म्हणून इथं लावून घेतली, आणि हे जे उरली होती इथं लावून घेतली, म्हणजे पुरेपूर उपयोग झाला ब्लाउज पीस ब्लाउज पीसचा आणि आज आणलेला लेसचा सुद्धा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र तुम्ही विसरू नका.
बघा या पद्धतीने याचा वापर होऊ शकतो. आपण हळदी कुंकाचा सुद्धा ठेवू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. आणि बघा हे केळीचं पान तयार झालेलं नाही, हे किती छान दिसत आहे देवाजवळ ठेवल्यावर. आणि याचा उपयोग कसा करता येईल ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा आता हे पान ठेवलं नाही, याच्यामध्ये आपण फ्रूट ठेवू शकतो, बाप्पासाठी मोदक ठेवू शकतो, नैवेद्यसुद्धा ठेवू शकतो किंवा इतर गोष्टीसाठी पण डेकोरेशन आपण करू शकतो. आपल्याला माहीतच असते ते सर्व.
बघा आपलं छान असं केळीचं पान तर तयार झालं, पण प्रत्येक गोष्टीचा आपल्याला पुरेपूर उपयोग घ्यायचा असते आणि कसा उपयोग घ्यायचा असते हे आपल्या गृहिणीला बरोबर माहीत असते.
आणि चहाचा कपसुद्धा ठेवण्यासाठी उपयोग होऊ शकते. धन्यवाद सर्व मैत्रिणींनो.